नमस्कार डिजिटल आदिवासी स्वागत आहे आजच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी सुविधा सुरू करण्यात आली आहे लाभार्थींना पारदर्शकतेने व नियमित आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी एच टी टी पी कोलन स्लॅश स्लॅश लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर ई केवाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे ही प्रक्रिया मोबाईलवरूनही सहज करता येणार असून महिलांनी पुढील दोन महिन्यांत ही प्रक्रिया पूर्ण करावी या संदर्भातील माहिती महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी दिली आहे आपल्याला माहिती आहे आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना मागच्या एक वर्षापासून सुरू आहे त्याच्यामध्ये जवळपास अडीच कोटी महिलांना महिला, महिला भगिनींना त्यांची राशी आहे दीड हजार प्रति महिने याप्रमाणे त्यांच्या अकाऊंटमध्ये जे आधार सीडेड अकाउंट आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत दिली जात आहे त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे गवमेंट ऑफ इंडियानी आता आपल्याला अलाव केल्याप्रमाणे सर्व भगिनींच्या त्यांच्या अकाउंटच्या ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे तर यासाठी अत्यंत सोपी प्रक्रिया है। आप महती है कि आप आहे आपल्याला माहिती आहे की आपली जे वेबसाईट आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्रा डॉट जी ओ व्ही डॉट इन ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यामध्ये जायची आहे गेल्यानंतर आपला जे ई के वाय सीचा बॅनर तिथे दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपला जे मोबाईल नंबर आहे जे की आधार लिंक्ड मोबाईल नंबर आहे त्याच्यावर आपल्याला ओ टी पी येईल ती ओ टी पी आल्यानंतर तिथे ओ टी पी टाकून येस म्हणायचा मग तो आपलं जे ऑथेंटिकेशन आहे आधारचा ते होईल त्याच्यानंतर जे पुढचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपले वडील किंवा आपले जे हजबंड आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्यांच्या टाक मोबाईलवर ओ टी पी येईल त्यालासुद्धा टाकून ते ओके करायचे आहे तो पण त्यांच्या पण आधार ऑथेंटिकेशन होणार आहे त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाची जाणकारी आपल्याकडनं आम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे आपला कास्ट कॅटेगरी एस सी किंवा एस टी हे जे प्रवर्ग आहे ते तिथे आपल्याला भरायचे आहे आणि ते भरून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन करायचे आहे आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला ओके म्हणून क्लिक करायचं आहे एवढं केल्यानंतर आपला आधार ऑथेंटिकेशन ई के वाय सीच्या माध्यमातून संपूर्ण होणार आहे पूर्ण होणार आहे त्याच्या माध्यमातून आपला सर्वांच्या अकाउंट जे आहे ते व्हॅलिडेट होणार आहे हे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आपल्याला माहिती असेल की आपल्या अकाऊंटमध्ये दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला राज्य शासनाच्या मार्फत दिले जात आहे तर त्याच्यामध्ये हे अकाउंट जे आहे व्हॅलिडेट करणं अत्यंत आवश्यक होतं ही प्रक्रिया काही दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो गवर्मेंट ऑफ इंडियाकडनं आपल्याला परवानगी मिळाली आहे म्हणून ही प्रक्रिया आपण आता सुरू करण्यात येत आहे आता आपला सहकार्य याच्यामध्ये असू द्या म्हणजे आपला अकाउंट व्हॅलिडेट झाला त्याच्यामध्ये ट्रान्सपेरन्सी येईल पारदर्शकता येईल आणि ते झाल्यानंतर आपला अकाउंट सुद्धा आपला ऑथेंटिकेट होणार आहे म्हणजे एकदा अकाउंट एक ऑथेंटिकेट झाला की यापुढे भविष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण याच्यामध्ये येणार नाही म्हणून आपल्याला विनंती आहे अत्यंत सोपी ही जी ई के वाय जी प्रक्रिया आहे कृपया आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण करू शकता घरी बसून करू शकता अत्यंत सोपी प्रक्रिया आहे कृपया हे लवकरात लवकर पूर्ण करावी सध्या राज्य शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की दोन महिन्याची कालावधीमध्ये आपण हे प्रक्रिया पूर्ण करायची आहे म्हणून कुठलीही घाई नाही आपल्याला कुठलीही घाई नाही लक्षात ठेवा आरामाने केला तरी आपल्याला दोन महिने खूप आहे आणि याला लागणारा वेळ किती आहे दोन ते तीन मिनिट म्हणून आपण कधीही दोन महिन्यामध्ये हे प्रक्रिया करू शकता त्याच्यामध्ये घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाही म्हणजे आरामान ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे तर एकदा सर्वांना परत शुभेच्छा आणि आजपासना देशामध्ये नवरात्रीचा पावन उत्सव पण सुरू झालेला आहे तर या नवरात्रीच्या उत्सवासाठी सर्व महिला भगिनींना सर्व राज्यवासियांना आमच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा थँक्यू अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या